नमस्कार मित्रांनो, सर्व डी एड बी एड धारक बांधवांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे शिक्षक भरतीसाठी लागणारी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी आहे, ती परीक्षा देणाऱ्या उमेदवारांसाठी आपण अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. ती बातमी कोणती आहे तर ज्या ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस दिलेली होती त्यांच्यासाठी या परीक्षेच्या निकालासंदर्भात आपण एक प्रसिद्धीपत्रक आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरती किंवा शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भातले महत्त्वपूर्ण व्हिडिओज हे तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी एक प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून एक प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. बघू शकता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आणि यांनी किती दिलेलं आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा जून दोन हजार चोवीस या संदर्भातील हे प्रसिद्धीपत्रक आहे. आता मित्रांनो, या प्रसिद्धीपत्रकाद्वारे काय सांगितलं आहे तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टी ई टी दोन हजार चोवीस. आता यामध्ये पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन, पहिली ते पाचवीसाठी पेपर क्रमांक एक आणि सहावी ते आठवीसाठी पेपर क्रमांक दोन, या दोन्ही पेपरचा अंतरिम निकाल परिषदेच्या Maha T E T dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी अंतरिम असं दिलेलं आहे. आता अंतरिम म्हणजेच काय तर हे अंतिम निकाल नाही आहे असंही आप या ठिकाणी आपल्याला म्हणायला काही हरकत नाही, कारण अंतरिम म्हटल्यानंतर ते निकाल पुन्हा सुधारित किंवा सुधारून प्रसिद्ध करण्यात येते. तरी पण बघा, या संकेतस्थळावर हे निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. कोणतं संकेतस्थळ आहे तर Maha T E T dot in या संकेतस्थळावर निकाल प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, पेपर क्रमांक एक व दोनसाठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल दिनांक एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून, म्हणजे आजचीच ही अपडेट आहे, आजपासून म्हणजे सायंकाळी चार वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येणार आहे. आता ते कसं पाहता येणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करावयाची असल्यास, म्हणजे जर तुम्हाला तुमच्या गुणांमध्ये काही तफावत किंवा त्रुटी आढळून आली असेल आणि तुम्हाला काही त्यामध्ये शंका असतील तर त्याचं समाधान करण्यासाठी आपल्याला H T T P Maha T E T dot in या संकेतस्थळावर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या सहा दिवसांच्या कालावधीमध्ये उमेदवाराच्या लॉग इनमधून ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येईल. म्हणजे मित्रांनो, अंतिम उत्तरसूचीमध्ये तुम्ही जे प्रश्नांवर आक्षेप घेतले होते त्याच पद्धतीने तुम्हाला जर काही आक्षेप किंवा त्रुटी असतील, तुमच्या शंका असतील तर तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन तुमच्या संकेतस्थळावरून तुमच्या त्रुटींचं समाधान करायचं आहे. आता अन्य मार्गाने आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. जर तुम्ही ऑफलाईन किंवा पोस्टाने किंवा इतर कोणत्याही माध्यमातून जर तुम्ही आपले आक्षेप किंवा त्रुटी नोंदवत असाल तर त्या मित्रांनो या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार नाही, असं सुद्धा त्यांनी ठामपणे सांगितलं आहे. आता निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांनी आपले निवेदन दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत महा टी ई टी दोन हजार चोवीस dot M S C at the rate Gmail dot com या ईमेलवर पाठवावे आणि दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त झालेल्या निवेदनांचा विचार केला जाणार नाही. आता मित्रांनो याचा अर्थ काय, तर ज्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे म्हणजे या ठिकाणी सर्व जे डी टी ई टी धारक उमेदवार होते, ज्यांनी ज्यांनी टी ई टीचा पेपर दिला होता त्या सर्व उमेदवारांच्या लॉग इनमध्ये त्यांचा निकाल उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता तो तुम्हाला कसा पाहायचा आहे तर महा T E T dot in या संकेतस्थळावर जाऊन लॉग इन या बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर उमेदवाराचं लॉग इन येईल तुम्हाला, उमेदवार लॉग इन. त्या उमेदवाराच्या लॉग इनमध्ये जा आणि तुमचा I D password टाकल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण तुमची डिटेल्स येईल. त्यामध्ये नि अंतरिम निकाल असा जो टॅब दिसेल त्या टॅबवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला कितीपैकी किती गुण मिळाले, किती पर्सेंटेज मिळाले, तुम्ही पात्र किंवा अपात्र हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी समजून जाईल. आणि त्यानंतर जर तुमच्या काही आक्षेप किंवा त्रुटी असतील तर त्या तुम्ही एक तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत महा T E T dot in या संकेतस्थळावर तुम्ही तुमच्या लॉग इनमधून ते नोंदवू शकता. आणि ज्यांचा राखीव निकाल आहे त्यांच्या लॉग इनवर ते निकाल दर्शवले जाणार नाही. म्हणजे समजा की परिषदेला त्यांच्यामध्ये काही तफावत आढळून आली असेल म्हणून त्यांनी या ठिकाणी काही उमेदवारांचं निकाल राखून ठेवण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. तरी पण व्हिडिओला एक लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक सर्व डी एड बी एड धारक मित्रांना शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.